नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातलं राजकारण एका वेगळ्याच तणावाने तापलेलं आहे. महाराष्ट्रात दोन प्रकरणं घडली. एक परभणीमध्ये प्रकरण घडलं, ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या मागास समाजातील, वडार समाजातील व्यक्तीला मारण्यात आलं. पोलिसांनी त्यांना निर्दयपणे मारहाण केली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असा आरोप आहे. प्रत्यक्षात तसं काही झालं नाही असा खुलासा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला, परंतु तो असंख्य लोकांना तो मान्य नाही आहे. आणि त्याबाबत पूर्णतः जे काही मुख्य प्रकरण घडलं, एकतर संविधान ज्यांनी तयार केलं त्या बाबासाहेबांच्या प्रतिकृतीचा अपमान करण्यात आला आणि त्यानंतर जी काही दंगल घडली त्यावेळी पोलीस कशा प्रकारे वागतायत याचं व्हिडिओ चित्रण करणारा सोमनाथ, त्यालाच बेदम मारण्यात आलं आणि त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. समस्त दलित समाज एवढंच नव्हे तर पुरोगामी समाज एकत्र आला, प्रकाश आंबेडकरांपासून ते राहुल गांधींपर्यंत, आणि त्यांनी याची चौकशी व्हायली पाहिजे म्हणून मागणी केली, त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. पण राहुल गांधी राजकारण करतायत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मला तुम्ही सांगा की अशा प्रकारची दलित, शोषित, वंचित, मागासवर्गीय कोणावरही, अगदी कुठल्याही उच्चवर्णीयावरती सुद्धा अशा प्रकारे त्याच्याबाबत काही अन्याय घडला, अत्याचार घडला, त्याला मारहाण झाली तर राजकारण्यांनी जायचं नाही का? राजकीय नेत्यांनी, राजकीय नेत्याचं कामच आहे की संबंधित कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणं, त्यांना आधार देणं, त्यांना मदत करणं आणि मेसेज देणं की या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपातीपणे झाली पाहिजे. ज्यावेळी राहुल गांधी असतील किंवा कोणी अशा वेळी भेट देतं तेव्हा त्या कुटुंबाला, त्या समाजाला एक प्रकारचा आधार मिळतो आणि हे काम राहुल गांधींनी नेकीने केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेन. त्यांचं कर्तव्यच होतं ते. राहुल गांधींच्या शिवाय आणखीन ज्या ज्या कोणी तिथे भेट दिली त्याचं कौतुकच करायला पाहिजे, ते केलंच पाहिजे, त्यांचं कर्तव्य आहे. तेव्हा हे राजकारण नाही हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण भारतीय जनता पक्ष कसा करतो हेही मी तुम्हाला सांगणार आहे, पण आज विषय मुख्यतः संतोष देशमुखचा आहे. बीडमध्ये या संतोष देशमुख या सरपंचाची ज्या निर्दयपणे माणुसकीला काळीमा फासला जाईल अशा प्रकारे हत्या झाली, त्याचा मी निषेध केलेला आहे, धिक्कार केलेला आहे. त्याची चौकशी नीट झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. त्याच्यावरती दोन व्हिडिओ बनवलेले आहेत मी आणि त्याबद्दल मी सातत्याने आवाज उठवतोय. पण मनोज जरांगे पाटील यांनी यासंबंधी आवाज उठवलेला आहे.
आणि त्यांनी सांगितले की हे प्रकरण आम्ही याच्यावरती पडदा टाकून देणार नाही, शेवटपर्यंत तडीला नेऊ. मनोज जरांगेंनी या संबंधित ठाम भूमिका घेतलेली आहे आणि ते ठाम भूमिका ते घेणार हे अपेक्षितच होतं. आणि 28 डिसेंबरला या संबंधात एक मोठा मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख याच्या प्रकरणाची नीट चौकशी झालीच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्यासंबंधी काही आदेश दिलेले आहेत, परंतु त्यामुळे त्या SIT नेमणार, मोक्का लावणार वगैरेमुळे काहीही समाधान होण्याचं कारण नाही आहे. या संदर्भात पोलिसांची कारवाई नेमकी कशी आहे हे पाहिलं पाहिजे. जयंत पाटलांनी सुद्धा सांगितलं की या अशा मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही हे योग्य नाही, असं जयंत पाटील जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राज्याचे माजी गृहमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा याबद्दल भाष्य केलेलं आहे. अनेकांनी भाष्य केले, संजय राऊतांनी भाष्य केलेलं आहे. पण तुम्हाला मी सांगतो की धनंजय देशमुख जे संतोष यांचे बंधू आहेत ते म्हणाले की दलित, मुस्लिम, वंजारी बांधवसुद्धा इथे आले, इथे जातीयवादाचा कुठलाही मुद्दा नाही आहे. संतोष देशमुखांचा पक्ष कुठला, त्यांची जात कोणती हा प्रश्न नाही आहे. ज्या निर्दयपणे हत्या झाली त्यांची, जे अन्याय झाला की धावून जाणारे संतोष देशमुख आणि त्यासाठीच ते सरपंचाचं कर्तव्य बजावत असतात, त्यांचं ज्या प्रकारे त्यांना मारहाण करण्यात आली आणि संपवण्यात आलं, हा जातीपातीचा कुठलाही प्रश्न नाही आहे. ही आसुरी प्रवृत्ती. धनंजय देशमुख काय म्हणतात बघा, इथे जातीयवादाचा मुद्दा नाही, ही असुरी प्रवृत्ती आहे. समाजात विचारांचा दर्जा खालावला आहे आणि या प्रकरणाला जातीयवादाचं स्वरूप देऊ नका असं ते म्हणाले. आणि माझं आव्हान आहे, मराठा संघटना असोत, ओबीसींच्या संघटना असो, दलित संघटना असोत, याला जातीयवादाचं, जातीयतेचा अस्तर जोडूच नका. जातीचा प्रश्न नाही आहे हा. एका उन्मत्त जी व्यवस्था आहे तिथली बीडमधली, जी बेगुमानपणे वाटेल तसं वागते, भ्रष्टाचार करते, लोकांवरती हल्ले करते, लोकांना संपवते आहे, अशी जी खुनशी वृत्ती आहे तिथे, जिला सत्तेचा माज चढलेला आहे, त्या सरंजामदारी, त्या ठेकेदारी, त्या बदमाश प्रवृत्तीला ठेचून काढण्याची गरज आहे. तिथे जात पात संबंध नाही आहे. आता बघा धनंजय देशमुख काय म्हणतात, ते म्हणतात बीड जिल्ह्यातील 2 आमदारांना मंत्रिपदे मिळाली आहेत.
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडून काय अपेक्षा आहेत असं जेव्हा विचारण्यात आलं धनंजय देशमुखांना, तेव्हा ते म्हणाले ते काय न्याय देतात ते पाहू, ते काय मुद्दे मांडतात ते पाहण्याकरता थांबूया, असंही ते म्हणाले. धनंजय देशमुखांनी मात्र अतिशय चांगली भूमिका घेतली. जे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांचे बंधू आहेत, ज्यांची संतोष देशमुखांची 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या झाली हे आपल्याला माहिती. आता आज चर्चा करायची ते अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी जे आरोप केलेले आहेत. अंजली दमानिया यांनी अनेकदा अनेक प्रकरणं उघड भ्रष्टाचाराची बाहेर काढलेली आहेत, पण त्या प्रकरणांवर न बोलता त्यांच्यावरती प्रत्यारोप करायचे, त्यांची बदनामी करायची ही पद्धत आपल्याकडे आहे. आणि बघा, त्या म्हणतायत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन आहे, हे घ्या. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे. म्हणून त्यांनी काही पुरावे सादर केले, डिजिटल पुरावे. एक त्यांची कंपनी एक आहे, त्यांच्या जमिनी एकत्र आहेत. म्हणजे जगन्मित्र शुगर्सचे 6 सातबारे त्यांनी डाउनलोड केले आणि त्याचे पुरावे सादर केले. थोडक्यामध्ये 88 एकर जमीन धनंजय आणि वाल्मिक कराड यांच्या नावावरती दिसत आहेत. त्यांच्या कंपन्या एकत्र आहेत, जमिनी एकत्र आहेत, व्यवहार एकत्र आहे आणि दहशतही एकत्र आहे, असा आरोप अंजलीताईंनी केलेला आहे. अंजलीताईंच्या या आरोपाची दखल गंभीरपणे घेण्याची गरज आहे. एक तर व्हिडिओ असा आहे की पंकजाताईंनी अलीकडे एक जी विजय सभा झाली मला वाटतं, त्या विजय सभेच्या वेळी अरे ते कुठेच आपला तो कोण आहे, वाल्मिक कराड कुठे आहेत, धनंजय मुंडे यांचं पानही ज्याच्या वाचून हालत नाही तो वाल्मिक कुठे आहे? आणि मग वाल्मिक त्या संपूर्ण मैदानात प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे वाल्मिक कराड उभा राहतो आणि तो हात करतो, मी वाल्मिक कराड. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड याच्यावरती गंभीर आरोप संतोष देशमुखांच्या संदर्भात आणि इतर अनेक प्रकरणामध्ये, मग त्यामध्ये माणसांना संपवण्याची प्रकरणं येत आहेत, दहशतीची प्रकरणं आहेत, वाळू कंत्राट आहेत, अनेक तिथलं सगळा भ्रष्टाचार आहे, याबद्दलची जी सगळी प्रकरणं आहेत ती सुरेश धस, आमदार सुरेश धस माजी मंत्री यांनी अत्यंत जबरदस्त विधानसभेत भाषण करून बाहेर काढली आहेत. आजही पत्रकार परिषद घेऊन त्यांनी यासंबंधी पुन्हा काही आपली ठामपणे भूमिका मांडली आणि धनंजय मुंडे यांना पूर्णपणे त्यांनी बचावात्मक पवित्र्यात नेलेले आहे. एक तर सुरेश धस यांनी आरोप केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत उत्तर दिलं, त्यामुळे अनेकांचं समाधान झालं नाही, हा भाग वेगळा. पण फडणवीसांवरती विश्वास ठेवा असं फडणवीस कारवाई करतील असं धस म्हणतात. ते भाजपचेच आमदार आहेत, परंतु त्यांच्या मित्रपक्षाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि आत्ताचे विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातनं हाकला.
एवढंच नव्हे तर त्यांना अटक करा अशी मागणी केली जाते आणि सुरेश धस हे हे प्रकरण लावून धरतात. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांनी हे प्रकरण लावून धरलेले. पण एवढंही माझी इच्छा अशी आहे आणि अपेक्षा आहे धस यांच्याकडून की या बाबतीत आपला पक्ष कोण, आपल्याच पक्षाच्या आपल्या आपला आपल्या पक्षाच्या नेत्याला अडचणीत येऊ नये, म्हणजे मुख्यमंत्री अडचणीत येऊ नयेत आपल्या पक्षाचे किंवा आपला पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून त्यांनी धनंजय मुंडे यांना एक प्रकारे अप्रत्यक्ष संरक्षण देण्याची भूमिका घेऊ नये. ते देणार नाही, तेच आरोप करतायत. पण उद्या चौकशी झाली आणि वरवरची काही कारवाई झाली आणि धनंजय मुंडेंवरती त्यांचा संबंध समजा सिद्ध झाला वाल्मिक कराडशी आणि या सगळ्या प्रकरणाशी, तरी त्यांच्यावरची कारवाई टाळण्याचा प्रयत्न झाला तर सुरेश धस ते सहन करणार नाहीत आणि ते त्याबद्दल आवाज उठवतील, नवीन नवीन फॅक्ट्स समोर आणतील अशी माझी अपेक्षा आहे. केवळ राजकारण न करता त्यांनी हे प्रकरण लावून धरलं पाहिजे, कारण यामध्ये सुरेश देशमुख यांची हत्या झाली. धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस हा लढा नाही आहे. इथे सुरेश धस यांचा बळी गेलेला आहे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची भूमिका सुरेश धस यांनी घेतली पाहिजे. आज अंजलीताईंनी आरोप केले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचे आरोप यांचे कसे संबंध आहेत, कथित संबंध आहेत, पण त्याचवेळी त्यांनी एक वाक्य उच्चारलं की पंकजाताई मुंडे कुठे जातात यात? पंकजाताईंची भूमिका काय? त्या सुद्धा मंत्री आहेत ना, त्या धनंजय मुंडे यांच्या भगिनी आहेत, मग त्या का गप्प आहेत? किंवा त्याच नाही अनेक जण असा हा मुद्दा उपस्थित करतात. सुप्रियाताई सुळे याबद्दल आवाज उठवत आहेत, त्यावरती लगेच चित्राताई वाघ त्या सुप्रियाताई आणि शरद पवारांवरती आरोप करण्यासाठी म्हणून जी काही माणसं नेमलेली आहेत भाजपने, त्यामध्ये चित्राताई आहेत. जेवढं शरद पवारांच्या विरोधी आपण बोलू तेवढं आपल्याला पक्षात प्रमोशन मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. प्रमोशन एक तर मिळाले, कारण त्यांना आमदारकी मिळालेली आहे. त्या सुप्रियाताईंना उद्देशून मोठ्या ताई म्हणतात आणि त्या म्हणतात की म्हणजे संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये किंवा अन्य काही प्रकरणामध्ये आमच्या सरकारवर काय आरोप करताय? म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना किंवा अगोदरचं लोकशाही आघाडीचं सरकार असताना किंवा अगोदर काँग्रेसचं सरकार असताना काय चाललं होतं, असं चित्राताईंचा आक्षेप मुद्दा आहे. त्यांनी ट्विट केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की गोवारी हत्याकांड झालं तेव्हा त्याचं काय झालं, तेव्हा त्याची कशी चौकशी झाली, त्यानंतर आणखीन काही प्रकरणं झाली तेव्हा लोकशाही आघाडी सरकार म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं असेल किंवा महाविकास आघाडीचं असेल, त्यांनी काय केलं? अरे माझं म्हणणं काय आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये अलीकडेच गेला चित्राताई. तुम्ही जर गोवारी हत्याकांडाचा मुद्दा काढत असाल तर मग तुम्ही शरद पवारांवरती, शरद पवार तेव्हा मुख्यमंत्री होते, मग तुम्ही शरद पवारांच्या बरोबर त्यांच्या पक्षामध्ये का गेलात? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात का? आणि राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पक्षाचा काँग्रेसचा मित्रपक्ष होता त्या पक्षाशी तुम्ही दोस्ती का केली काँग्रेसशी तरी? जर हे पापी पक्ष होते तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का राहिलात? हा माझा प्रश्न आहे. म्हणजे सोयीस्कर तेवढी आपली भूमिका घ्यायची ही चित्राताई वाघ यांची खोड आहे. आपल्या पूर्वीच्या पक्षामध्ये तुम्ही होतात तेव्हा गोवारीबद्दल आवाज का नाही उठवला तुम्ही? संजय राठोड हे त्यांच्यावरती आरोप करणारे चित्राताई, आता संजय राठोड अगोदर एक मंत्री बनले, पुन्हा मंत्री बनले, त्या गप्प आहेत, त्या काही बोलत नाही त्या. म्हणजे काय प्रकरण आहे? त्यामुळे चित्राताई वाघ यांना गंभीरपणे फारसं घ्यायचं कारण नाही, पण त्यांच्या मुद्द्याला मी उत्तर दिलं. आता दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आणि गोष्ट अशी आहे की देवेंद्र म्हणतात की हे राजकारण करतायत, बाकी लोकं म्हणतात आरोप करतायत, आणि मी असं म्हणतोय की या प्रकारचे आरोप राजीनामा द्या, म्हणजे आता धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा किंवा त्यांची हकालपट्टी व्हावी, त्यांना अटक करावी अशी इथपर्यंत मागणी सुरू आहे. पण कुठलाही आरोप सिद्ध होण्यापूर्वी अटक करणं हे योग्य नाही असं माझं मत. पण मंत्रिमंडळात त्यांना घेण्याचं काही कारण नव्हतं. आता बघा, जो भारतीय जनता पक्ष अशी भूमिका घेतोय की काही सिद्ध झालं नाही मग त्यांना मंत्रिमंडळात का नाही घ्यायचं, धनंजय मुंडेंना का काढून टाकायचं, तर मी तुम्हाला सांगतो, 2-3 उदाहरणं सांगतो मी तुम्हाला. जेव्हा भारतीय जनता पक्ष कशा प्रकारे मागणी करायचा राजीनाम्याची, उदाहरणार्थ vilasraodeshmukh मुख्यमंत्री असताना सुभाष घई जे चित्रपट निर्माते त्यांच्या व्हिसलिंग वुड्स या संस्थेला मुंबईमध्ये सवलतीच्या दरात जमीन देण्यात आली. त्याबद्दल वर्तमानपत्राने आवाज उठवला होता आणि अशा प्रकारे सवलतीच्या दरात त्यांना जमीन देणं चुकीचं होतं. पण सुधीर भाऊंनी मागणी केली की vilasraodeshmukh यांनीच राजीनामा द्यावा त्याबद्दल. आता त्या प्रकरणामध्ये त्या राजीनामा द्यायची अशी त्यांनी मागणी केली होती, परंतु हे प्रकरण असं काही गंभीर नव्हतं इतकं की त्यांनी संपूर्ण म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा किंवा मंत्रिपदाचा सरकारचा राजीनामा द्यावा असं. अशा प्रकारे जर सवलतीच्या दरात जमिनी दिल्या जात असतील तर आज अदानींना किती शेकडो एकर जमिनी दिल्या जातात, शेकडो करोडो रुपयांची कंत्राटं दिली जातात. मग या सरकारनेच राजीनामा द्यायला पाहिजे.
म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये केंद्रात आणि राज्यात किती सवलती देण्यात आल्यात उद्योगपतींना, धारावीत किती सवलती देण्यात आल्या, ते राजीनामा देणार आहेत का ते? हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगतो की मुंबईवरती हल्ला झाला त्यावेळी 2000 कोटींचा रस्त्याचं टेंडर काढण्यामध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यातच गर्क होते, मुंबईवर हल्ला होतोय असा आरोप नितीन गडकरींनी केला. तेव्हा ते विरोधी पक्ष नेते होते मला वाटतं विधान परिषदेतले. त्यावेळी विलासरावांनी त्या आरोपाला प्रत्युत्तर दिलं, हा निराधार आरोप आहे, अशी कुठलीही कंत्राटं मी दिलेली नाही आहे आणि त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला त्यांना नितीन गडकरींना. असाही आरोप करण्यात आला भाजपतर्फे की इंडिया बुल्सशी विलासरावांचा संबंध आहे किंवा त्यांच्या मुलाचा संबंध आहे, अहमद पटेलांचा संबंध आहे इंडिया बुल्स या कंपनीशी, काहीतरी आर्थिक संबंध आहे. हा आरोपसुद्धा विलासरावांनी पूर्णपणे खोटारडा आरोप आहे, खोटा आरोप आहे असं सांगितलं. मग हे खोटे आरोप तुम्ही करता जेव्हा आणि राजीनामे मागता तेव्हा ताबडतोब राजीनामा द्यायचा. मनमोहन सिंग यांचा 10 वेळा राजीनामा नितीन गडकरी यांनी मागितला होता, हे भ्रष्टाचाराचं प्रकरण ते भ्रष्टाचाराचं प्रकरण म्हणून. पण त्या काळामध्ये मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा शीला दीक्षित कॉमनवेल्थ घोटाळा झाला, त्यांना राजीनामा, त्यांना काढून टाकण्यात आला, राजीनामा द्यायला सांगण्यात आला. किंवा सुरेश कलमाडी त्यांना राजीनामा द्यायला सांगण्यात आलं. राजा म्हणजे 2G घोटाळ्यात त्यांना अटक झाली होती, प्रत्यक्षात काही सिद्ध झालं नाही त्याच्यामधनं. अशोक चव्हाणांना आदर्श घोटाळ्या प्रकरणात सिद्ध झाला नव्हता घोटाळा, त्यांना त्यांच्यावर कारवाई काँग्रेसने केली. मग आता धनंजय मुंडेंना का घेण्यात येते? धनंजय मुंड्यांवरती मंत्रिमंडळातनं त्यांना दूर का नाही करण्यात येतं? कारण जोपर्यंत त्यांच्यावर संशय आहे किंवा ते मंत्री म्हणून दडपण आणू शकतात, तपासावरती नियंत्रण आणू शकतात, हस्तक्षेप करू शकतात, अशी शंका नाही येते, म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी आहे. पण आपल्याला एक नाही आणि दुसऱ्याला एक नाही. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की पंकजाताई मुंडे याच्याबद्दल गप्प काय? बीडच्या प्रकरणाबाबत, संतोष देशमुखांच्या प्रकरणाबाबत काहीही बोललेले नाहीत त्या. अंजली दामानिया यांनी रास्त प्रश्न विचारला, का गप्प आहेत त्या? महिला आणि बालकल्याण मंत्री होत्या त्या, आणि महिला आणि बालकल्याण मंत्री असताना तुम्हाला सांगतो की त्यांच्यावरती 106 कोटी रुपये मोबाईल खरेदीमध्ये त्यांनी घोटाळा केला असा आरोप धनंजय मुंडे त्यांच्या भावानी, ते धनंजय मुंडे मला वाटतं विधान परिषदेचे नेते होते, त्यांनी आरोप केला होता पंकजाताईंवरती, काहीही सिद्ध झालं नाही. त्यानंतर चिक्की घोटाळ्याचा आरोप यांनी धनंजय मुंडेंनी केला होता, त्यातही काही सिद्ध झालं नाही. आणि <coughs> तेव्हा पंकजाताईंनी सांगितलं की बाबा माझ्यावरती असे आरोप झाले, कोणी आरोप केले? आता त्यावेळी असं म्हणत होते लोक की धनंजय मुंडे यांना खुद्द तत्कालीन मुख्यमंत्री, म्हणजे तेव्हा जेव्हा फडणवीस सरकार होतं तेव्हा त्यांच्याच कार्यालयातनं काही फायली पुरवल्या जात होत्या धनंजय मुंडेंना, असं सांगण्यात येत होतं. तेव्हा थेटपणे आरोप केला जात होता. कारण पंकजा मुंडे या मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत असं म्हणाल्या, त्यामुळे पंकजा मुंडे यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न सुरू होते आणि त्यासाठी धनंजय मुंडे हे देवेंद्रजींचे दोस्त हे त्यांना मदत करत होते. पंकजा ताईंवरती हे दोन त्यांनी आरोप केले. आणि त्याशिवाय मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी धनंजय मुंडेंवरती आरोप झाले 2021मध्ये, त्यांच्यावरती काही एका महिलेवरती काही अत्याचार करण्याचा आरोप झाला होता आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी, ते तेव्हा सामाजिक न्यायमंत्री होते आणि त्यांनी अन्याय केल्याचा आरोप झाला. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपले त्या महिलेशी संबंध असल्याची कबुली दिली होती. त्यानंतर त्या महिलेनी तक्रार मागे घेतली. पण त्यावेळी पंकजाताई काही म्हणाल्या होत्या, त्या तुम्हाला सांगतो की नैतिकदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या या गोष्टीचं मी समर्थन करू शकत नाही. मी जे धनंजय मुंडेंच्या प्रकरणात एक महिला म्हणून मी याकडे संवेदनशीलतेने पाहत आहे असं पंकजाताई म्हणाल्या होत्या. एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या एकूण वर्तनाबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, चीड व्यक्त केली होती, हेही तुम्हाला सांगतो. नंतर पंकजाताई म्हणाल्या की 2009 पासून मी राजकारणात आहे, पण गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात गरळ ओकलेल्या लोकांना परळी विसरणार नाही, हे धनंजय मुंडेंना उद्देशून त्या स्पष्टपणे बोलल्या होत्या. आणि त्या म्हणाल्या की परळीचं मी हे सुरक्षा कवच आहे, म्हणजे माझं नेतृत्व म्हणजे परळीचं सुरक्षा कवच आहे, ते मी कधीही निघू देणार नाही. धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडे माझ्या वडिलांना खूप त्रास दिला असंही त्या म्हणाल्या होत्या. आणि एवढा धनंजय मुंडेंनी त्रास देऊनसुद्धा जेव्हा धनंजय मुंडे म्हणजे यांचे वडील पंडितांना यांचं निधन झालं तेव्हा त्यांचं सांत्वन करण्यासाठी पंकजाताई आपला सगळा परिवार घेऊन तिथे गेल्या होत्या, कारण त्यात त्यांच्याच कुटुंबातल्या होत्या. आणि आपल्या आपल्या काकाचं निधन झाल्यावरती त्या गेल्या, सगळं विसरून गेल्या. त्याच्या अगोदर पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे काही वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो, एकमेकाचं तोंडही बघत नव्हत्या, समोर आला माणूस तिथं तोंड फिरवत होते. त्या पंकजाताई हे सगळं विसरून धनंजय मुंडे यांच्या घरी त्यांचं सांत्वन करण्यासाठी गेल्या. आता त्या दोघांचे संबंध अति चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, हे ठीक आहे, पण तो प्रश्न नाही आहे. प्रश्न असा आहे की पंकजाताई आता संतोष देशमुखच्या हत्येनंतर गप्पा का आहेत? त्यांनी बोलायला पाहिजे.
जर त्या धरा असं गृहीत असं असं धरा एक वेळ गृहीत की पंकजाताई आणि धनंजय मुंडे एकमेकांच्या विरोधात आहेत. जर विरोधात धनंजय मुंडे असते, महायुतीत नसते, तर पंकजाताईंनी आवाज उठवला असता की नाही याबद्दल? माझं म्हणणं असं आहे की भले संतोष देशमुख मराठा समाजातले असतील, पंकजाताई या ओबीसींच्या नेते आहेत, वंजारी समाजातले आहेत, पण या दोन्ही जातींमध्ये मेळ चांगला असला पाहिजे, चांगलं मनोमिलन असलं पाहिजे, त्यांच्यामध्ये चांगले संबंध असले पाहिजे, यासाठी प्रयत्न त्यांनी केला पाहिजे पंकजाताईंनी. आणि त्यासाठी संतोषच्या हत्येबद्दल आवाज उठवला पाहिजे. असा आवाज उठवला त्यांनी, त्या जर संतोष देशमुखच्या परिवाराच्या मागे ठामपणे उभा राहिला तर चांगला मेसेज जाईल त्यामागे. पंकजाताई या न्यायप्रिय आहेत, त्या म्हणतात मी संवेदनशील आहे, महिला आणि बालकल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. महिलांचे प्रश्न, लहान मुलांचे प्रश्न, कुटुंबाचे प्रश्न हे त्यांना माहिती आहेत. अशा वेळी संतोष देशमुख यांची हत्या आणि ज्या प्रकारे हत्या झाली ती मराठवाड्याला कायच महाराष्ट्राला कलंकित करणारी हत्या होती. महाराष्ट्राचा बिहार होईल की काय असा प्रश्न उपस्थित आता केला जातोय आणि त्यासाठी संतोष देशमुख यांच्या हत्येचं उदाहरण दिलं जातं आहे. मला असं वाटतं की पंकजाताईंनी यासंबंधी बोलावं. धनंजय मुंडे आपले बंधू आहेत का, हे या बंधू आहेत की नाही याचा इथे संबंध येत नाही. तुम्ही न्यायप्रिय व्यक्ती आहात, तुम्ही स्वच्छ नेते आहात, स्वच्छ कारभार करता, तुम्ही बेकायदेशीर कामं करत नाही, तुम्ही लोकांच्या मदतीला धावून जाता, अन्यायाच्या वेळी आवाज उठवता, असं अनेक जण सांगतात. तर पंकजाताई तुम्ही गप्प राहू नका, तुम्ही बोला, आवाज उठवा, संतोष देशमुखच्या परिवाराच्या मागे उभे राहा, तिथे जाऊन त्यांची भेट घ्या, त्यांचं सांत्वन करा, त्यांना आधार द्या, त्यांना पाठबळ द्या, अशी अपेक्षा आहे. धनंजय मुंडे हे तुमचे बंधू आहेत, ते आयुष्यभर बंधू राहतील. पण जर याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड असतील तर तुम्ही त्यांच्या विरोधात पंकजाताई उभ्या राहाल अशी माझी अपेक्षा आहे. गोपीनाथ मुंडे जर आज असते तर त्यांनी असा आवाज उठवला असता. गोपीनाथ मुंडे हे अशा अन्यायाच्या विरोधात ठामपणे उभे राहत असतात. पंकजाताई बोला, तुम्ही आवाज उठवा अशीच अपेक्षा आहे. इथेच थांबतो. नमस्कार.